हे बघ कळी आहे.
37 झाले मग.
कळी आहे. श्रीराम.
या अळंब्या बघा.
फुलला बघ.
या फुलला.
शैलू इलो हा शैलू. जरी आता फुलली हा तर रात्री.
ए गप रे चोंबड्या.
मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आत्ता मी असे आमच्या वाडीत पिंक्याच्या घराकडे. तर पिंक्याच्या घराकडे काय येईल मग त्यांना रात्री फोन केला की अळंबी येली आहेत घराच्या बाजूकच, तर ते आता तुमका दाखवतलं. तर मी रात्री इल्लय म्हणता रात्रीच काढते, कारण कोण ना कोण सकाळी काढून घेऊन जातं. काय
भाऊनी काढले नाही थोडी.
थोडी काढल्या नाही?
काय?
कधी?
आता काढले नाही.
काय तू?
हा होत अजून.
अगं पण दाखवू.
ठीक आहे काढच चप्पल घालू गोळ्या. ते बघ काढले नाही.
काकानी
तू काय येऊन गेलं म्हणून काढलं?
काय तुम्ही?
रात्री इलं म्हणून.
हा
का तू काय येऊन गेलं म्हणून काढलं?
अहो तसं ना, हे बोलले की रात सकाळी करूया.
काय सकाळी हिचं काय?
हो.
सगळी काढलास?
ना असं ती बघ.
बारीक बारीक होत.
हे बघा घराच्या बाजूकच इली आहेत. तर देवघराच्या बाजू किती 3 महिने शोधत होतो का 2 महिने, तेव्हा का आम्ही भेटली नाही. आणि आता एंडिंगला थांब.
फुलली आता रे.
रात्री फुललेली नाही. थांब थांब थांब.
हे बघ. हे बघ इथे किती आहे. हे बघ, हे बघ कळी.
तुमका सगळीकडे दाखवत आहे.
हे बघ कळी.
हे बघा असं अशा प्रकारे कळी होती. रात्री खूप भरलेला.
तिथे जाते बघ.
तो बघा थंय पण हा.
ते काय पुढे कळी आहे.
एका जागेवर असे नाही सगळीकडे
ते बघ पुढे ते बघ आतमध्ये बाहेर.
होय.
हा जय श्रीराम.
या अळंब्या बघा.
फुलला बघ.
या फुलला.
शैलू इलो हा शैलू. व्हिडिओ करूचो आता का? हे बघ.
तर काकांनी थोडी रात्रीच काढल्याने, जर आम्ही रात्रीच व्हिडिओ करतो त्यांना वाटलं मी रात्री येऊन गेलोय, फक्त बघून गेलोय 11 वाजता, म्हणजे मी काढले असताना व्हिडिओ. ते म्हणतात तू येऊन गेलोस म्हणून मी काढलंय. तर मोडू नको.
मोडली रे.
कुपळून काढ.
तुका
तरी तुका 2-3 महिने सांगते ना अगो अळंबी काढू.
अरे काय काल भरपूर होती काल दुपारी. ही बघ कळी असे होते काल सगळे.
कळे काल
काल भरपूर होते.
हे बाई खया बारको.
होय होय खाल्लेला होता.
कोणी कोण नाही खाय.
काय
होय असं सगळीकडे कशी इली हो, एका जागेवर नाही कशी हो?
नाही सगळीकडे होती.
हा, सगळं याचा भार आहे ना, पुरवठा आहे ना, पुष्कर मातीचा आहे तो.
हम्म, हम्म. अच्छा.
पाल्या पाचोळ्याचा.
हा होय, हे बघ. जास्त म्हणजे कालचीच. केवढी आहे बघ हे बघ.
आता सकाळचे किती वाजले? 7:30 झाले असतील.
7:30. हे बघ, कळी आहे.
7:30 झाले मग.
कळी आहे. हे बघ, इथे बघ केवढी मोठी आहे.
आता मोठा.
काढशी. अरे, या दगडाखाली पण होती का? होय, आज नाही, भाऊनी सकाळी काढले केले. केवढी बघ कळी आहे. <laughs> मस्त आहे ना?
मस्त आहे.
अडचणीत.
माका चार दे.
देऊया.
चारच दे, जास्त नाही.
हे बघ, खाली पण आहेत. त्या बाजून जाऊया.
ही काढी ना, एका साईडची घे नंतर. घे, या दिवसात येतात ना नक्की.
माझ्याकडे नको.
काय?
फोटो काढतो बघूया, माझ्याकडे नको.
हा, फोटो बंद केलाय.
माझ्याकडे नको, माझ्याकडे.
पण या दिवसात येतात ना अळंबीच ना?
तू का आता?
नको नको, माका नको.
मी ती काय विचारते, अळंबीच ना नक्की?
आहे ती.
हा, तसा ना, या दिवसात धरली म्हणून लेट जातात.
ही माळवशी म्हणतात रे.
हा.
माळवशी.
ह्याच्यात माळवसात धरणारी.
ही माळवशी.
धर माळवशी. ताबा एक दगडाच्या पाठी दाडून रावला, धर.
कया?
चल, बस झाले आता.
चल.
ह्या बघ, पण कुसत.
ते नाही फुलला आता खूप. कालच होता आता.
फुलला.
काल काढीत होते मी.
ह्या जर आम्ही लेट काढतो ना, आकडे कर बघूया, आता मोठा आहे.
थांब एक मिनिट.
ह्या जर आम्ही अजून लेट करतो ना, संध्याकाळी काढतो, तर या बावणार होता, म्हणजे खराब होणार होता.
आता हे सकाळीच काढलेलं आहे ना, त्याच्यामुळे.
धर.
जरी आता फुलली हा तर असे.
ए गप रे सोंबड्या.
<laughs> काय तर नको तिचं करू व्हिडिओ.
नको काढू म्हणून चाले ना.
आता लेक तुका फोन करतली.
चढवा बघतात ना.
काय नको माका.
मग बस.
कळी द्या बस. बघितलं.
हे बघ.
चालेल.
ह्याला अध्यात्मामध्ये भूछत्र बोलतात.
भूछत्र म्हणजे या छत्रीसारख्या म्हणून.
हा, भूमीपासून निघालेलं छत्र.
हम्म, हम्म, हम्म.
परमपूज्य परमहंस भालचंद्र महाराज की जय.
जय. काय?
कसं कळला आता इथं सकाळचो?
मी रात्री चिल्ललो तो, मी फोन केलेला आहे त्याका.
अगे रात्री.
काल करू गोय होतो गे, म्हटलं ह्यो काहीतरी ड्युटी बिटीवर असलो तर, म्हणून नाही केलंय का.
हे बघ कळा गो, हे बघ कळ.
हा.
बघलं, तो दाखवूसाठी ती परत पाठी येली.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हय हय का म्हणता.
नाही नाही, हे बघ.
खया.
बाकी नाही आतमध्ये, हे बघ, हे बघ.
हा हा, ते दिसत नाहीत रे. हे बघ कळी.
खय.
कळीचं छान तर.
आपटाचं झाड आहे ना.
काय आपट्याचं?
या काय?
हा हा हा, ते आता गरज हा.
अरे परतून बघ गो तिथे
लग्नाक.
हा, मग ते सोनं लुटतात ना.
हम्म, हम्म.
देवानी शस्त्रास्त्र ह्या झाडा जोडीत ठेवली होती.
चला, आपली अळंबी काढून तर झाली.
माझं कसं येतं?
करता हे भाऊनी सकाळीच
हेनी सगळं घोळ केलं नाही सकाळी जेवण.
सकाळीच कोणतरी नेत म्हणून काढल्या नाही त्यांनी.
<laughs> सकाळीच कोणतरी नेत म्हणून सगळी अळंबी काढल्याने.
ती चांगली होती बेण्या रे.
हा ना.
तिथे हे दारावरच होती दरवाजाची, पण
चला.
चतुर माणूस आहे तो, चतुर.
छानच.
नाही ते इले, ते थांबलेले रात्री व्हिडिओ करतले, त्यांका वाटलं मी येऊन गेलं म्हणजे व्हिडिओ बनवलंय, असा विषय झालो तो रात्री 11 वाजता.
असा झाला. पण 2-3 दिवस काढतो ही, तिसरो दिवस ह्यो.
किती पण सांगितलं का बघा,
परवाच्या ना. अरे कळीच होती ना एकदम, एवढी एवढी छोटी छोटी होती, तेवढी होती.
कळीच चांगले असतात.
आता काढलंय तेवढी कळी होती नाही, जमिनीत होती ही बघ एवढी अशी होती.
बापाला मुंबईत चाललास की काय?
तोपर्यंत आम्ही आपल्या अळंबी शिजून खातो बाबा.
जा अळंबी शिजवता सगळी.
आ?
म्हणजे इकडे देवपूजा चालली आहे तुळशीची, साफ करूची आहेत ना आधी,
आता ते साफ करू हवी तेवढी. होय तर वेळ लागणार.
किती वेळ लागतो होता?
वेळ लागतो. बापाला मुंबईत चाललास की काय?
तोपर्यंत आम्ही आपल्या अळंबी शिजून खातो बाबा.
जा अळंबी शिजवता सगळी.
आ?
म्हणजे इकडे देवपूजा चालली आहे तुळशीची, साफ करूची आहेत ना आधी,
आता ते साफ करू हवी तेवढी. होय तर वेळ लागणार.
किती वेळ लागतो होता?
वेळ लागतो.
सगळं येत नाही
आता नाही होती मागे.
हे काय आम्ही काढलं हो आता.
आयनाकडे.
काय म्हणतो?
माहिती काय कडे
मग
त्याका बाटली आणून दाखवता मग पटात.
माळवशी येते अळंबी.
हा
ही माळवशी अळंबी.
माळवशी अळंबी
असा.
नाही पण कांद्यासारखीच असते, पण काळी दिसते.
तिथेच माळवशी अळंबी.
अरे मग थंय येतात ना.
ते मागच्या महिन्यात येतं.
हो, मी एकदा आणले होते.
नाही नाही, ते येतो म्हणजे मागच्या महिन्यात.
वाड्याच्या चौका कोणा होतं काय ती बघ.
ही आता 2 दिवस इल्ली बघा. आता एका व्हिडिओ करूसाठीच बोलावलं.
हा, होय, भारी आहे.
हा <laughs> भारी होती काय कळे पण होत.
काय राजी राजी.
काल 2 दिवस एकदम जमिनीत होती. ही काय ते कडे घराच्या बाजू, देवघराच्या बाजू ह्याच्यापेक्षा जास्त.
काल एवढी अधिक काढलास ना?
आणि कोणते गहू मी काढून गेले ना, त्याच्या कोणते 9 किलो.
हा
सकाळीच कोणतरी इल्लला, तो गेला असत मागे. हे काय कळेच होते बघा, मस्त.
आणि नाही हं?
नाही
आता खय नाही, सगळी काढलं वाटतं पुसान. <laughs> होय तुमका
आमका होय तर.
कशा कळी आता?
आणि आम्ही म्हणतोय का हायचीच ती त्याका
चार घेऊन जावा.
नको.
देव ह्याच्यात ती चार आणि एका
नाही, हे बोंब मारता कोण पिंक्या, कोणते घेऊन जा, कोणते घेऊन जाणार.
हा.
ते सकाळी मी उठलं काढलं.
2 दिवस येईतच होय त्याच्यावरच होय.
मग
त्यांका खाऊन दे, उष्टावून दे. मी तुमच्याकडे कालियार पण जाऊन इलं.
नाही नाही, तिकडे नाही.
तकडे नाही जरा
ही अळंबी कोणाक भाईक जास्त आवडतात.
ना चांगली गरम पाण्यात घाला ऐकला, गरम पाण्यात
तांका माहिती नाही काय.
बाबूची बायको सगळा करेल, दाजीची बायको त्याच्यापेक्षा आणि त्याच्यापेक्षा चंदूची.
हा, नानाची आमची एकदम करीत.
बस
हा
ह्याची अंश एकदम करीत सगळी.
मग
भावले
बस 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 आमका व्हिडिओ.
नाही घेऊन दे, घेऊन दे, घेऊन दे,
घाल गो घाल, निघ
पुरे मॉप झाली ती.
घ्या घ्या.
तो मॉप झाली.
हो नको बोललो.
अगो
त्या घरात
तो म्हणतो मला पुलाची नाही.
तो नको, बस बस बस, नको, बस झाली.
टाक, कळ्या बिळ्या टाक.
हम्म एका सोलताना थोडीशी ठेवते मग.
लय काय बरी काय.
हा होय ना, त्यांका दिलं होय दाजीराव.
जा, आमच्या घराकडे जातले ती. हो, दाजूने नेलंय ना, नाही तर आमची बरोबर होणार होती.
हो ही काय आम्ही काय करून ठेवू.
तरी हात ना अजून फ्रीज मध्ये.
ही काय ही बघा, हे काढलंय मी.
ही ही कधीची? कालची.
कालची साफ करून ठेवलं.
तरी मग पिल्ले आणि कोणी नेल्या?
हा.
आणि कोणी नेल्या?
आणि दोघा चौघांका दिले, बुवांचे काकी, मी, तुमका परत करंजात दिले संगीत.
दाजेवा तेवढा दिले म्हणून घेऊन गेले ते.
नाही तर तू नेलंच ना.
नाही, मी ठेवलेलं कशा काय व्हिडिओ करूसाठी.
चांगली अगो कुरटी आणली हा.
चवच ना. हो. कुर्टी म्हणजे
म्हणजे बरोबर नाही.
नाही, चांगली आहे.
काय काय म्हणतात का?
चांगले.
कुरटी म्हणतो ते का.
माळवशी ना.
हम्म.
चांगली असतात ना.
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे ही लवकर.
मला धूप होई ना.
बाकीच्या ह्यांच्या खराब होतात लवकर.
हा,
नाही नाही नाही.
ताट असती.
मग तुझ्यासाठी ठेवलेला होती आम्ही पाठी.
हो, ही ताट होतात उसरा.
<laughs> मग गरम पाण्यात टाकूया.
हा बघ किती ताट ती आणि दुसरी असती ना.
नाही, रात्रीची ती फुलली, रात्री कळेच होते.
होय ना.
मग आता फुलली.
अगे जवळजवळ 2-3 महिने आम्ही गो अळंबी आहेत का, अळंबी आहेत का, इली का, पाऊस सुरू झाल्यापासून.
विचारता.
आमच्याकडे इल्ली मरणाची.
माहित आ.
ह्याच्या बांधारा किल्ली.
त्याच्यानंतर अशोकांना सांगतात.
आड्यात होती अशोक.
अरे माका माहित नाही, तुका सांगितलं असतं.
ती सोनारनी नेल्या.
होय. मी आणलेलं आहे जाऊन अशोकाकडची आड्यात.
तेव्हा पण बोललंच नाही.
तेव्हा संध्याकाळचा गेलेले. गरम पाण्यात टाक काकी. ही टाकू आता.
टाक ना.
गरम पाण्यात होय, हे कर.
झाला तुझा काय करू.
गरम पाण्यात कशा टाकतात?
गरम पाण्यात थंय तरी काहीतरी कीड
काय कीड बीड असली तर.
मरण नाही, एकदम भारी दिसतात.
मरात पण नाही ह्याच्यात ना, पण नाहीच तेवढी. सकाळी फुलली काकी ही.
वा.
हा.
नाही, ह्या करायचा काय करायचा जरासा मोठी लय फुलले बिललेली असली ना, मीठ लावून जरा ठेवायची.
तसाच मीठच लावता ह्याच्यात, आता टाकतलंय मीठ.
मग आपणच समजतात.
मी बाटलीत मीठ टाकून ठेवतले पाण्यात.
मग काय समजतात?
ही काय असला ना तर हिरवी होतली.
असला तर हिरवी होणार, विषारी असली तर.
हा हा, किंवा काळी पडतात ना.
काळी पडतात. नाही पण आता आम्ही एवढी चावताव ना की नाही.
हम्म.
नाही, जाजाने बघितल्याने सांगतात माका हवीच ते.
माझं फोटो काढून कोरे बाबा. लाडू.
हा.
जाजा म्हणतात बघितल्यानेच सांगतात माका हवीच ती.
होईल ती काय म्हणतो, आमची चौथी पाचवी खेप आहे
नाही, यंदाच्या वर्षी अजिबात नाही उष्टावलं.
हो, आमची धरलेली ह्याच्या दिवशी इली गो.
खावची. होईच ती. हे तर पण टाक.
नागपंचमी दिवशी आयाचा.
हो, कंदमूळ हिवसान नाही आधी.
हे दांडके पण घ्यायचे ना.
होय तर आता सोलतली बघती, अशी ते धुवून देते का गं?
बर. नाही, माती पण नाही आहे, चांगली आहे.
नाही हं, चांगल्या जाग्याकच होती.
एकदम. आणि चांगल्या जागे दिली सफय अशी.
सपोय घराच्या बाजूला एकदम हे होती अशी जमिनीत.
आजचा तिसरा दिवस.
हो, मग आज जरा फुलली होत, कल पण कळेच होते.
म्हणजे तुमचं कपाराच्या दिवशी लक्ष पडलेलो.
कल बारके होते.
हा, त्यापासून टेळीत हो. सकाळी काल लवकर उठलेलं मी बघूसाठी.
कोणी नेल्यानंतर सकाळी.
नेल्यानंतर पण भाऊने आमच्या 6 वाजता काढल्याने जाऊन.
म्हणजे 3 दिवस काढतास वायच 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 वाय.
वायच वायच खालाव नाही हा, कलच काढला हो, परवाच्या दिवशी काढलं नाही हो.
ते मग फोडणी घालता.
बुवानी खाल्यानी.
हो, कल का संध्याकाळी मी फ्रीजमध्ये ठेवले रे. कल जेवण नवमीचा होता ना, मग करणार
हा हा.
तुमच्याकडे
हो, मग कधी करू.
कोण होता?
ही होती काकी बुवांची.
वर्ष गावलेली वाड्याकडे आमच्या.
चितळी म्हणजे बारकी ना एकदम, ती पण अशीच लागतात.
बारीक असतं ते एकदम. ती छान ला ह्याच्यापेक्षा भारी चवी.
बाहेर लागतात, सफेदच असतात ती.
हा सफेद असतात. नाही अशी काळपट असतात ना गे.
ती काळपट असतात ती ह्याच्यातली जात ती.
हो दोन प्रकार, दोन तीन प्रकार होत.
ती जरा मोठी, दोन ती मोठी असतात.
दांडे पण मोठे आहेत एकदम.
केवढे आहेत बघ
तर
पेडावरची.
हा, पेडावरची ती पांढरी,
हा एका सगळा माहिती आहे, तरी पण सांगत नाही मुद्दा म्हणून माका काही सांगत नाही.
सकाळी मी
तू नको करू येव, तुका घेतच नाही मी व्हिडिओ. आमका दाखव तरी.
ती बारीक असते.
आता तो
आग पेटाक परत टाइम लागता.
होय तर बाबा तो टोकेल नाही ना. पिशवी घालून घालून हात चमचो बिमचो घेऊया तो चमचो त्या गावात.
पिंक्याक मदत करू ओमकारची आई इली या.
होय बरा झाला ही बिया ती.
हा तो भयातच सांगतो.
सांगू टायमिंग वर इली अगदी.
मीठ उघड योगा मसालो,
तुझ्या पद्धती शिजवा.
माझ्या पद्धतीत
गरम मसालो.
पांढरू नाही.
नाही.
चला मंडळी, रेसिपीक सुरुवात तर झाली या.
बस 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 बस, लय गुळगुळीत होता तेल.
बस ना.
तेलान लय बुळबुळीत होता.
हा, तेल जास्त वापर.
होय तर.
त्याका पण तेल सुटत असत ना.
हा तेलकटच असत ना ती.
हे असतात ना तेलकट.
ही बघ, ही पण गुळगुळीत होती बघ.
नाही तरी धुतलेली आहे.
हे बघ बघ.
ती पांढरी असतात ना ती छान वाटतात, पण एका पण चव असता.
हे बघ.
हा चव असतात. आणि थांब हे टाकूया जरा मग गरम मसालो थोडंसं तमालपत्र
कांदो बघ.
तमालपत्र टाक, मसालो कशा भाऊ त्याच्या.
खजिनो खोलल्यान त्यांना. हा तुझ्या हातान टाक तर टेस्ट येतली.
एक आणि एक टाक, एकच कशा काय दाखवू काय.
आणि एक हे घे.
आज काय किती पेटता?
आधी आता एक पिशवी भितर भर.
ती पिशी
कढीपत्तो नाही आणत.
दुपारी कर.
दुपार जेवण बी आता खायची.
सकाळी पण काढली आज.
सकाळी काढला, काढतच होता एक एक.
काय हो दीदी,
माहिती बघ घरा देवघराच्या बाजू नाही दोन तीन होत.
एकच टाकलं काय मिरी?
लवंग मिरी
लवंग मिरी
झणझणीत करूया जरा.
लवंग बघ फुलली.
कुठली?
ती बघ.
अंगार उडवाचा रे.
हा नशीब माझ्या खांद्यावर उडावली.
ती बघ, ती बघ तिकडे उडली.
काय म्हणतो होय ना, माझ्या पण उडावलेली.
काय सांग, उगीच सांगता.
उडवली.
आता डोळ्यात उडवणार होते.
काय म्हणतो?
कांदे सगळं घालू गो,
नाही घेऊ.
हा घाल.
बाकी झाला जेवण बनवून.
सांग कसा काय करतो साध्या व्हिडिओ पेलू.
एवढं कांदा लागता फक्त नुसत्या कांद्याची?
हा, कांदा त्याचे वाटप
कांद्यातच हा कांद्यातच करणार
हा
वाटप बिटप घालायचं नाही,
नाही.
ओके. चांगलं करपाक द्यायचं ना.
हा
लाल वाया येऊ द्यायचं.
आम नाही आहे तो कोका.
प्रेक्षक वाट बघतात.
लाकूड लाव, लाकूड लाव.
हा थांब, ये नाकूड लावूया.
आम्ही म्हटलेला येणार नाही ना रे बोललेला.
नाही, मोबाईल मोनो हा.
होय म्हणून आणायचं नाही म्हणून.
सांग बाबा काय
होय तरी म्हण.
ते लग्न आहे तुझा.
लग्नात तुझा म्हणते.
लग्नात होय मनाक बोलव आणि मग एक
स्पेशल आमका बोलाव घे.
हे बघलं ना.
सगळ्या का
ते आता कांदा लाल झालेला आहे.
<laughs>
आता
आता टोमॅटो टाकायचा.
टमाटा टाकायचा.
आणि टोमॅटो लालच हा.
तो नरम झाला.
पेस्ट टाकूया आल्याची, आल्या लसणाची पेस्ट.
अरे ती मगाशी टाकून होती फोडणी.
धर. नाही आता टाकायची नंतर चालता कांदा भात.
पिंक्या सांगत नाही. हा आला पेट जरा जास्त आहे. आंबट होऊ ना ती.
काय कोकम टाकतो नंतर लास्टला टाकते मी कोकम.
ही कॉक. हम्म.
मसाला मीठ टाक घे.
आता कांदा झाला, टमाटा भाजला.
हे किती ग्रॅमची आहे? अर्धाची?
500 500 ग्रामची आहे.
500 ग्रॅम.
आता गरम मसाला टाकते.
250 रुपये.
गरम मसाला टाकते आता. आणि
टाक मापसो.
पाणी चालू केलं का? नाही, चाय ठेवलं.
हा किती एकट्या होतो का?
नको
मपसो काय?
बघ.
बस बस.
वास भारी येता.
वास मस्त आहे.
मग ते बरा टाक.
ते पाकिटापेक्षा ह्याच परवडता ना.
हा आपण हाणून एकदा ठेवतो ना का बरं.
बाबा काय करतो
ह्याच्यात थोडी ना हळद पण टाकायची, चांगली असता.
काय सुटल्यानी काय जाऊन.
हळदी.
एक
तो पिंक्या तू केलेलो काय घरातलो?
हा घरचो हा.
मेथी मसाला.
टाक 2 चमचे.
घरगुती मसालो.
अडीच
तिखट नाही.
ह्यो पिंक्यान घरात केलेलो
टाक नाही.
टाक दोन. तिखट नाही हा.
मसालो स्वतः.
हा बस आधी बस.
बस एवढासा होणार पण.
आता मीठ टाक. मीठ पण आधीच टाक आणि नंतर त्याच्यात परत हे परत मशरूम
कोकम कधी टाकतात?
नंतर शेवटला.
आमटी बनवायची आळंबी छान होता.
हो.
वाटप एवढंसं वाटप टाकायचं आणि आमटी.
आता मीठ टाक मग.
नक्की कोणाच्या मर्जीन?
कशा मग इतक्या हा होतला का देखू?
हा कांदा.
बस बस.
<laughs>
वजभर टाकू.
कांदा ना.
कांद्या कसला लागतला? ह्या कांद्या एवढा पण होणार नाही.
थोडासा थोडासा होता
मस्तपैकी झणझणीत फोडणी तर झाली, त्याच्यात आता ही आपली अळंबी टाकूया.
टमाटा भाजला, आता आळंब्या टाकला.
भारी वाटता ना. चला, काय शिजाक टाइम लागत नाही ना मशरूम?
नाही नाही लगेच कोकम काढ.
नाही थोडा वेळ परत देते कोकम.
पकड काय तुका?
दे गो पकड. नाही हालत नाही.
काय पकड हात इथे धर, ही धर, ही धर, ही तू निसर्ग.
ती निसटता.
ही निसाटता.
हा जर कोकमा पण लई नको घालू.
लय नको काय ते आंबट जरा लागला तर बरा लागला.
तरी हे किती ग्रॅम आहे गो
काय
काय?
हे
हे
मशरूम अंदाजे?
काय काय?
हे ती अर्धा किलो काढा का?
अर्धा किलो असतात?
अर्धा किलो अधिक आहे.
1 किलो आती.
अधिक आहे.
1 किलो हा.
हम्म. जवळजवळ 2 दिवस.
किती घेतात बाजारात? किती रुपये घेतात?
1 किलो आता काय अंदाज नाही, तुका आणलंस त्या दिवशी.
किती रुपये पाकिट? एवढंसच होता 100 ग्रामचा काय नाही, पाव किलोचा होता असा.
हो.
त्याच्याकडे काय माहिती हा, 300 ग्रॅम काहीतरी 100 रुपये.
हा. हा, काय भेटत ते?
फोन द्या आता याच्या पावना दे.
हम्म.
हो, याच्यानं आणलेले आहे ना.
केली मोहा पेवाळा.
ते ह्याची काय तयार करतात ती काय काय रानटी?
ही कोकमा अशी का ह्या करूची लागतात.
अशी कोकम मावशी एवढी कोकमा घालून ही आपली दिलंय काढून, ती लय आंबट होता.
हा, लय जात ते. होय होय, नको.
दे दे, माझ्या तोंडात पाणी सुटला.
आंबट हा ना. शी, आंबट खाता. आंबे होय रे घरातलो.
बापरे, म्हणजे अजून हा.
आंबो नको पण
सर्दी होत या.
नको.
देवसाठी
मंडळी, अळंब्यात कोकम या टाकूचाच लागता, थोडा आंबटपणा येऊ.
घातले ग.
दे दे, मी फोडा घालेन दोन चार.
घेऊन जा. मावशी लय घातलं ती काढ एवढी.
नाही रे बाबा, काय हे ठेवलंय, सगळे नाही घातले.
नको. मग आंबट होता ताडूस.
हा, पण आंबा आंबट झाला तर.
मग माका आवडत नाही, मी नाही लय घालत.
कसली?
नाचण्याची.
त्याला आता मुरण दे.
आता झाकणी ठेव.
झाला का आता जरा?
शिजा किती टाइम लागता?
लागता तर मावशी पाणी नाही घालणार.
किती 5 मिनिटात शिजा. पाय हे करणार रफरफीत.
हो.
मटर जरा टाकणार, नाही तर असा भाजीसारखा असा पण बरा होता.
तू काय म्हणतो सांग जरा काय तर.
ह्या फ्राय ह्या फ्राय सारख्या आला.
हो.
हम्म.
नाही, हे शिजणार, शिजासाठी ते हे पाणी थोडा घालूचच लागता.
हम्म. दे पाणी.
अळंब्या शिजा काय म्हणून आता पाणी वतल्यान काकीन.
रस्सो बनवायचा सुंदर लागता गो.
हम्म. झाकून ठेवूया.
हम्म. पाणी
मित्रांनो, 5 मिनिटं आपली इथं अळंब्याचा झाला. आता 5 मिनिटं शिजाक ठेवूया
हम्म. हम्म. झालं.
ताटली मारून. हे काय टाइम लागत नाही.
ठेव. नाही.
चल घे. काय फरसान हे काय बाय?
कसला फरसान?
10 रुपये.
मागा नको, मागा नको.
मिक्स फरसान.
त्यांनी आपले चाय घेतली म्हणून खात.
तुका घे वयत चहा का घे.
हवी.
बरा गो.
बरा ते मामांचे पोरगे इलेले ना, त्याने आणलेले. इलेले बघ ती शुभम
हम्म. आता बारीक होत चालला आळत मग भरलं.
हम्म. तशीच आळत का तिचा होताला किती जरा थांब. हो.
पण हे करताच कधीच हो नाश्ता.
अजून वेळ आहे ना जेव.
12:30 आला वेळ आहे.
भाजले किती?
आणि मी दुधात घातली.
रे बाप रे.
हॅलो.
घराच्या बाजू बंद ठेवली म्हणून गावली.
खय खय म्हणतोय कोण?
हो रे बाळा, येते येते.
घराच्या बाजूक रुजल का?
ह्या ह्या कशा?
अरे पिंक्या, तू कुठे चहा?
अगे मदत करतात अळंब्यांका.
तुका चाय देते.
एक एक माणसा वाढतात.
हा हा, चाय पिते पिंक्या, तुकडे येतय.
हा येतो व्हिडिओ बघतो, ये. तुझे व्हिडिओ बघताना आवडीन.
यावा.
बाबू, शैलू काका ना व्हिडिओ बनवता, मी आळंब्या रांधते तुझा.
याची चाय होई, चाय होई हा.
ले.
तू बघतस ना मासे बिशे आता शैलू काकाचे.
नाही गो, ह्या मामी ये.
झाला शिजला ना?
काय ते जाताना
खावा थोडी थोडी आधी बघा आधी.
तुझा होया जरा. वड काय नाही हा. दोनदा दोनदा दुसलेली हो.
अगं.
राणी बुवानी खाल्यानी या, सगळ्यांनी खाल्यानी.
ना इली वाड्याकडे पण इली, वाड्याकडे पण इलेली खय.
खाऊन झाली श्रावणात
हा, मी मगाशी बघितली
हो,
येत.
बरं आळंब्या होया उरलेली.
त्या काकीन केल्या ना.
हा ताई काढल्या ना ती ना.
बसा घे, बसा घे.
नाही गे बाय, तर बारके आई आई करतात.
तास करो 50 रुपयाचं.
अगो शिजान गेला आता काय.
तुम्ही जावा, तुम्ही जाताच कायच वाट बघता.
ये नको, तेच करा यावा.
नाही पाणी सुटात हा.
पाणी सुटला तर बघ.
बघ, मग काय करणार?
उतर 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 जा.
झालं ना आता, मस्त लागलो अगो मसालो.
लागलो त्याच बोललंय ना मी लागतलो.
मित्रांनो, आमचा आता मस्तपैकी रेसिपी तयार झाली आहे अळंब्यांची.
शिजला.
ती फक्त आता खाऊची आहे.
त्या दिवशी ना पाठी भैया इलेलो.
कोण?
भैया आमच्या ह्याचे खळ्यात आणि शैल दादा इलेलो.
हम्म हम्म हम्म.
हा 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 हा
व्हिडिओ केलेला. ते आमची बहीण आणि तिकडे मुंबईत ह्या करतात.
अच्छा.
शिजला. तर हे नाही.
मंडळी, अळंब्याची रेसिपी कशी झाली आहे आधी टेस्ट करून बघूया.
हो, तू शिवलेला आता, पण जरा टाईट होता तर मी शिलाई, हा शिलाई घातल्यामुळं एक शिलाईचा
घट सैल करू.
टेस्ट बघते.
असं झाला.
धरतलो तो.
टेस्ट.
मस्त मस्त.
मस्त आला,
<laughs> होय ना बरा.
आता खा. दे इकडे.
भारी लागता गो.
हा.
मंडळी, असं होतो अळंब्यांचा संपूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून विसरू नको. आता मी जातोय घरात, पाऊस पण मोठो आहे बघा, 4 दिवस सतत पाऊस लागता. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.